वर्षांनी न भेटलेली जागा आणि मनात खोलवर जपलेली आठवण. मी परत आलोय माझ्या गावाकडे, जिथे मातीचा दरवळ मनाशी बोलतो, जिथे निसर्गाची शांतता अंतर्मनात गुंजते आणि जिथे प्रत्येक पावलागणिक एक नवीन आठवण उलगडते. ही फक्त एक ट्रीप नाही, ही एक परतफेड आहे माझ्या मुळांकडे, माझ्या माणसांकडे आणि त्या आयुष्याकडे जिथे साधेपणातही एक वेगळी श्रीमंती आहे. चला माझ्यासोबत अनुभवूया गावाचं खरंखुरं जगणं.
हे माझं गाव विसापूर.
खूप दिवसांनी पुन्हा गावाकडे जाण्याचा योग आला. गावात पाय टाकताच जणू आठवणींचं दार उघडलं. मातीचा सुगंध, बैलांची घंटा, चुलीवरचा वास आणि ओळखीचे चेहरे या सगळ्यांनी मन अगदी भारावून गेलं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे माझं गाव, गावातील साधेपण, माणुसकी आणि निसर्गाच्या सानिध्यातील हे खास जीवन. चला माझ्यासोबत अनुभवूया गावाचं जगणं एक नव्या दृष्टिकोनातून.
सकाळी उठलो मस्त पहाटे. गावाची पहाट म्हणजे सुंदर, मस्त चिमण्यांचा आवाज, मोराचाही आवाज थोडा थोडा आहे असं वाटत होता, तर नक्की माहित नाही मोराचा होता का नाही. मस्त गाव फिरून आलो, गावातली शाळा बघितली, गावातले रस्ते. तब्बल थर्टी फोर इयर्स झालेत मला आणि थर्टी फोर इयर्समध्ये मी पहिल्यांदा अशा प्रकारे उठलोय आणि या गावात मी फिरलोय. लहानपणी मला जे करायला पाहिजे होतं ते मी आत्ता करतोय. हे माझं गाव, आपलंच घर. झाडाला खूप वेगळं पण वाटतं गावातलं आपलं घर.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझं गाव विसापूर या सिरीजमध्ये. हे आपलं घर आहे, घरातलं अंगण आहे. गावाला आल्यावर जीवन कसं असतं, इथे काय काय प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मेन कारण या गावात यायचं म्हणजे माझं वय आहे थर्टी फोर आणि इतक्या वर्षात एकदाही मी गावाच्या जत्रेत आलो नाहीये. गावात कोण राहत नव्हतं, आम्ही गावाला येत नव्हतो, त्याच्यामुळे आपण ही जत्रा कधी लहानपणी बघितली नाही. पण आता आपल्या आपल्याकडे मौका आहे, ती जत्रा अनुभवूया, तुम्हालाही दाखवूया. तर त्याच दृष्टिकोनातून मी आपल्या गावी आलेलो. आपला हा पहिला दिवस आहे. ऍक्च्युली काल पहिला दिवस होता. काल मी आलो, खूप घाण होती आणि साफसफाई करून सकाळी उठलो, गावात मस्त चक्कर मारून आलो आणि गाव बघितलं. आता इथे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे पाण्याचा. पाणी एक दिवस आड येतं, पण ते आपण पिऊ शकत नाही कारण ते हार्ड वॉटर असतं आणि हार्ड वॉटरची आपल्याला सवय नाही. तर इथे एक प्युरिफिकेशन प्लांट्स आहेत, तिथून आपण जाऊन प्यायचं पाणी आपण घेतो. कारण दोन कॅन होत्या, ते खूपच घाण झालेले होते, ते आपण धुतले. हे आपलं घर, पूर्ण गावाचं घर आहे. इथून तिथून म्हणजे आपल्या घराची एंट्री गेट आहे, पुढे अंगण आहे. हे एक घर आणि हे एक घर, असे दोन घर आहेत. आणि हा आपला गार्डन बोलू शकता. तर ते फेन्सिंग लावलेलं तुम्हाला दिसतंय, तेवढी आपली जागा आहे पूर्ण या दोन घरांची. आणि ज्या घरात आपण राहतोय त्या घराचा टूर मी तुम्हाला देतो. काकी काय करते आज नाश्त्याला?
पोहे.
पोह्याचा कार्यक्रम चालू आहे, कांदा कापून झालेले आहेत.
पोहे बनतायत. हे किचन आहे, किचन कम हॉल कम सगळंच, आणि हे बेडरूम कम हॉल कम सगळंच. आणि हे आमचे अंकल, नमस्कार.
नमस्कार, तोंड धुवून आलो.
<laughs> पाण्याची टंचाई, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, ड्रम धुवून ठेवलेले आहेत. ही एक टाकी आहे, पाठी पण एक टाकी आहे, समोर एक टाकी आणि वरती एक टाकी आहे, अशा तीन टाकी. हे आमचं बाथरूम एरिया आणि इथून पण एंट्री आहे बाहेर पाठी जायला. पण आता राहत नसल्यामुळे इथे खूप जंगल टाईप झालेलं आहे, सुकलेलं जंगल. इथे एक टाकी आहे, ही किचनसाठी वापरतो. आणि ते आणि ही ते एक मोठी टाकी आहे, ती बाथरूमसाठी आहे. आणि ती जी छोटी खाली टाकी आहे ती नॉर्मल यूजसाठी, भांडे कपडे धुण्यासाठी. आता निघालोय पाणी आणायला. पाणी आणायला आपल्याला गावातून, हे visapur गाव आहे, गावाचा जो मेन आहे रोड आहे satara pusegaon रोड, तिथे visapur फाटा आहे, तिथे पाणी मिळतं आपल्याला. तर तिथे आपण पाणी घ्यायला जाणार आहोत.
आम्हाला लाईट गेली आता इकडे.
एवढी गरमी झाली आहे आणि कूलर आपला खराब झालेला आहे, कूलरमधून पाणीच येत नाहीये. आता आपण खोलून बघतोय कूलरला करंट येतंय की नाही येतंय. कूलरचं अंकलने ऑपरेशन केलेलं आहे. ती जी खालची मोटर आहे ही ती चालत नाही ना, ते पाणी खेचत नाहीये ती मोटर. पाण्यात गेल्यावर काय होतंय? तर कूलरचं सगळ्यात महत्वाचं काम आहे ते पाणी फेकणं, पण आपली मोटरच खराब झाली आहे म्हणून आता फक्त पंख्याची हवा, गरम हवा येते. हे काढू का? याच्यात पाणी टाकत राहायला लागेल पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी. हा ते लगेच सुकतं ना. पाणी आलं आणि सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह. पहिले तिन्ही टाक्या भरून घेतल्या आणि मग मज्जा. लहानपणी असं पाणी अंगणात मारलं की उड्या मारायला मज्जा यायची. आता पण मन खूप करत होतं, पण उड्या मारल्या नाही, पण अंगण साफ करून घेतलं.
रात्रीचं थकायला होतं.
दिवस दुसरा, सकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं. गावाकडचं जीवन खूपच सिंपल आहे.
आता कसं एक्स्ट्रा जर पाणी राहिलं परत एक दिवस ह्याच्यात मारलं तर टेन्शन नाही.
सकाळी उठायचं, मस्त अंगण झाडून घ्यायचं, आजूबाजूचा परिसर साफ करायचा. याच्यामध्ये एक वेगळं सुख आहे. आणि अंकलनी सुकलेलं गवत पण एकत्र करून घेतलं होतं.
आणि मग होळी. पटापट पेटतंय. एकच राहिलंय का सीताफळाचं झाड? ते जुनं आहे का आपलं?
जुने जुने.
ते पण जळालं आहे सगळं. तर आपल्या घराची जी बॅक साईड आहे इथे खूपच गवत आणि घाण होती. आपण काय एकत्र करून ती जळून टाकली. मग नाश्ता करून अंकलनी एक गंमत काढली, ती बघायची काय आहे ते. आज आपला तिसरा दिवस आहे गावामध्ये आणि आज तिसऱ्या दिवशी आपण सायकल जोडण्याचं काम करतोय. कारण गावात राहिलं तर आपल्याकडे आता बाईक नाही आहे, तर सायकलचे पार्ट्स आहेत ते आपण जोडण्याचं काम करतोय. आणि अंकलनी ही बॅटरीवर चालणारी सायकल बनवली. जे नॉर्मल सायकल घेतली त्याला बॅटरीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर ते असेंबल करण्याचं काम आता अंकल करतायत. आणि मग जेव्हा ते असेंबल झालं की मग आपण थोड्या वेळ ती चालवून पण बघूया. बॅटरी आणली आहे, ती लावणार आहे आता का नाही?
आता नाही, सगळ्या झाली झाली केली मी.
चार्ज चार्ज वगैरे करायला लागेल ना. गावाला राहून काम करण्याची मजाच वेगळी आहे ना अंकल? इथे मस्त एनर्जी व्यवस्थित आहे आणि ऑफिसचं पण काम आलंय, पण मजा वाटते इथे बसून काम करायला.
एनर्जी पण भरपूर आहे.
आणि आपल्याला ऑफिसचं थोडं काम आलेलं आहे, ते आपण करतोय. आणि अंकल इथे सायकल जोडण्याचं काम अंकलचं चालू आहे, ऑलमोस्ट होत आलेलं आहे. ते छोटे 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 गोष्टी, कारण आपण ह्याला नॉर्मल सायकलला इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केलेली आहे, तर ते सगळे पार्ट्स पूर्ण शांततेत आणि डोकं शांत ठेवून जोडावे लागतील. चला, तोपर्यंत अंकल काम करतात तोपर्यंत आपण ऑफिसचं काम करून घेऊया. बाहेर आपलं काम चालू आहे आणि आतमध्ये काकी काय करते? आज काय आहे जेवायला?
मग किती आहे?
मटकीची भाजी. आपली सायकल जी आहे ती असेंबल करून झालेली आहे. I think साडे दहा पासून नाही, दहा वाजल्यापासून सुरू केलेलं आहे आपण.
सुरू केलं.
आता वाजलेत एक. इतका वेळ लागला असेंबल करायला. पूर्ण बॅटरी सेटअप, मोटर सेटअप, दोन दोन जे चैनी आहेत ते पूर्ण सेटअप करायला इतका वेळ गेला. आणि आता हेडलाईट, आता आपण स्टार्ट करून बघणार आहे की ती सायकल स्टार्ट होते की नाही.
हेडलाईट
तर अंकल करा सुरू.
ऑन केले.
केली. आ हम्म. त्याला ती मोटर लावलेली आहे, त्या हेल्पनी ती सायकल फिरते. आणि बाईकला जसं ऍक्सिलेटर असतं तसं इथे त्यांनी ते ऍक्सिलेटर केलेलं आहे, तर त्यानुसार ती फिरते. आणि चावी दिलेली आहे बाईकला जशी असते. हे हेडलाईटचं पण काम करते का? हा, म्हणजे रात्रीचं काही टेन्शन नाही. आणि इथे जे आहे ते बॅटरीचं सिग्नल आहे ना, बॅटरी किती आहे?
बॅटरी चार्जिंग
फुल चार्ज आहे बॅटरी. तर आता आपण थोड्या वेळाने संध्याकाळ, आता ऊन आहे तर थोड्या वेळाने आपण राऊंड मारून येऊया, ऊन उसरलं तर. हा, आता वाजले आहेत चार आणि मस्त संध्याकाळचा गावाला पाऊस सुरू झालेला आहे. एप्रिलमध्ये एवढा सुंदर पाऊस पडतोय, मज्जा आली. मस्त मातीचा वास येतोय आणि छान थंडगार हवा सुटली आहे. बापरे, हवा खूपच सुटली आहे. काय हा गार हवा सुटली. आणि हम्म, फुलं सगळे त्या हवेमुळे सगळी फु- फुलं खाली आली आहेत. <laughs> ब्रेक नीट काम नाही करत, म्हणजे खूप स्लो आहे ब्रेक. ब्रेकला टाईट करायला लागेल. हळूहळू चढ घेते. पॅडल तर मी बिलकुल मारत नाही आहे आणि तरी चालते. हो, टेस्टिंग झालेली आहे गाडीची आपल्या. आपण एक राऊंड पण मारून आलो गावातून. तर खुद डेव्हलपर म्हणजे ज्यांनी गाडी बनवली आहे ते टेस्टिंग करणार आहेत.
नाही.
Bye bye.
काय फीडबॅक आहे? काय फीडबॅक आहे?
ब्रेकचाच आहे.
ब्रेकचाच आहे ना?
हम्म.
ब्रेक जाम झाले ते.
जाम ते रबर कडक झालेत ना,
हम्म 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 ते बदलायला लागतील.
दुकानात नेऊन बदली केली ना, ते वायरी पण ते बदली करायला लागते, जुन्या झाल्या.
हा, मग आता नवीन ते किट कसं मिळणार बाहेर मिळतं?
रोप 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 न मिळतं ना, रोप वेगळा मिळतो, ब्रेकचे शू वेगळे मिळतात.
हां हां हां. सकाळपासून तयार झालेली ही सायकल एक साधी सुधी सायकल नसून ही नॉर्मल सायकलला इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केलेली आहे. आपण थोड्या वेळ आधी ह्याचा टेस्ट ड्राईव्ह पण केलेला आहे, अंकलनी पण टेस्ट ड्राईव्ह केलेला आहे. ब्रेकचं थोडं काम आहे, ते ब्रेकचं काम करायचं आहे. पण आता या बाईकच्या मा या सायकलच्या मागची स्टोरी जी आहे ती आपण अंकलकडून जाणून घेऊया. त्यांनी ती कशी बनवली, ती आयडिया कशी आली, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया आणि सगळं समजून घेऊया ही सायकल कशी बनवली. आता ह्याला सायकल बोलून चालणार नाही, सायकल बनली मोटर बाईक, बरोबर अंकल? <laughs> तर अंकलकडून पहिले सगळं समजून घेतलं ही इलेक्ट्रिक सायकल कशी तयार केली. तुम्हाला पण जर समजून घ्यायचं असेल तर मी एक सेपरेट व्हिडिओ अपलोड करणार आहे इन डिटेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्की व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन येईलच, तर त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. व्हिडिओ आला तर नक्की तुम्हाला तो बघायला मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे इतक्या वर्षानंतर आपण गावाला आलो आणि सगळा सेटअप केला. घर बंद होतं म्हणून घाण होती आणि आता कसं झालंय. या व्हिडिओमध्ये इतकंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे विसापूर गावामधील मंदिर आणि गावाच्या बाजूला असलेलं एक पठार छोटंसं, जिथे आपण फिरायला गेलो आणि गावाला येताना पाहिलं आपलं गाव पहिल्यांदा. खरंच माझं गाव इतकं मोठं आहे मला माहीतच नव्हतं. इथे प्रत्येक घरासमोर थोडा छोटं ना छोटं जागा, अंगण तर आहेच. इतकं सुंदर घरं आहेत, ते छोटे छोटे रस्ते आहेत. गावाला आलो आणि गाव पहिल्यांदा अनुभवलं, खरंच खूप छान वाटलं मला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अजून आपण गाव एक्सप्लोअर करूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण जेव्हा पण माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नक्की त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ बघायचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night, शुभरात्री, भेटूया लवकरच.